नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर तुम्ही सोशल मीडियावर जर ॲक्टिव्ह असाल तर तुमच्या लक्षात आलेलं असेल की इंस्टाग्राम आणि फेसबुक जे आहे ते वर्किंग होत नाही आहे. म्हणजे तुम्ही जर त्या ॲपमध्ये जर तुम्ही जाल आणि लॉग इन कराल तर ते पेज रिफ्रेश होणार नाही किंवा रिलोड होणार नाही की कोणत्याही प्रकारची ॲक्टिव्हिटी तुम्ही त्यामध्ये पाहू शकणार नाही आहात, कारण की इंस्टाग्राम आणि फेसबुक बंद झालं आहे. म्हणजे तुम्हालाही शॉक बसला असेल ना. म्हणजे आपल्या भारतामध्ये 8 वाजून 52 मिनिटाला इंस्टाग्राम आणि फेसबुक बंद झालेलं आहे. तुम्ही जर सक्रिय असाल सोशल मीडियावर आणि तर तुम्हाला लवकरच लक्षात आलेलं असेल की इंस्टाग्राम आणि फेसबुक हे कुठल्याही प्रकारचं काम करत नाही आहे ना. तुम्ही तुमची प्रोफाईल चेक करायला गेला तर तुम्ही त्याच्यामध्येही काही मेसेज बघू शकत नाही. म्हणजे जर तुम्ही प्रोफाईलमध्ये गेलात आणि तुमचं प्रोफाईल जर तुम्ही लॉग इन केलं तर तुम्हाला त्याच्यावर काही हिस्ट्री दिसणार नाही किंवा तुम्ही जर रिफ्रेश करायला गेला तर रिफ्रेश होणार नाही, पेज रिलोड होणार नाही आहे. कारण की फक्त इंडियातच नाही किंवा तुमच्याच इंस्टाग्रामला नाही किंवा तुमच्याच फेसबुकला नाही आणि किंवा आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या शहरातच नाही, इंडियातच नाही तर चक्क पूर्ण जगामध्ये इंस्टाग्राम आणि फेसबुक बंद झालेलं आहे. तर घाबरू नका. तर इंस्टाग्राम आणि फेसबुक हे बंद झालेलं नाही आहे. खूप प्रकारच्या बातम्या तुम्ही पाहत असाल की इंस्टाग्राम बंद होत आहे, फेसबुक बंद होत आहे, पण असं काही घडत नाही आहे. कारण की हे पूर्ण जगामध्ये इंस्टाग्राम आणि फेसबुकचं टेक्निकल एरर येत आहे. म्हणजे काही काळापुरतं, म्हणजे काही तासांपुरतं फेसबुक आणि इंस्टाग्राम बंद झालेले आहेत. त्याच्यावर त्यांचं काम चालू आहे आणि थोड्याच वेळामध्ये किंवा थोडा 2-3 तासामध्ये वगैरे तुम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्राम पुन्हा यूज करायला येऊ शकतात. तुम्ही तुमचं अकाउंट डिलीट करू नका, कारण की हा टेक्निकल एरर आहे. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये जर तुमचं अकाउंट डिलीट केलं तर तुम्हाला पुन्हा त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील आणि तुमचे फॉलोअर्स जे असतील ते जातील. त्यामुळे हे अशी चूक करू नका. लवकरच पुढच्या अपडेटबरोबर मी तुम्हाला भेटेल इंस्टाग्राम फेसबुकच्या आणि माझ्याकडे जी माहिती असेल ती नक्कीच तुमच्यापर्यंत मी पोहोचवेल. तर नक्कीच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. म्हणजे कुणीही जर अशा प्रॉब्लेम फेस करत असेल आणि त्यांना त्याची आयडिया नसेल तर हा व्हिडिओ बघून त्यांना नक्कीच ती आयडिया येईल की का इंस्टाग्राम आणि फेसबुक हे सध्या वर्क करत नाही आहे ते. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय, टेक केअर, जय श्री कृष्ण गाईज.